नियमित उपक्रमांसह पत्रकार आणि सामाजिक कल्याणाची संघर्षशील वाटचालीने गर्भच्च मासिक कार्यक्रमांच्या अर्धशतकात पोहोचलेली लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ ही सामाजिक भूमुख राष्ट्रीय संघटनाने आता वटवृक्षाकडे वाटचाल करीत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या अनुभवी पत्रकारांच्या सहभागाने हे चित्र स्पष्ट होत आहे, असे महत्त्वपूर्ण वास्तव्य विचार अकोल्यातील ज्येष्ठ पत्रकार प्रदीप खाडे यांनी व्यक्त केले. लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचा 49वा मासिक विचारमंथन मेळावा अकोल्यातील जैन रेस्टो येथे संपन्न झाला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. विविध क्षेत्रातील प्रभावशाली समाजसेवी व राज्यातील पत्रकारांचा वाढता ओघ हे त्यांचेच उद्योग आहेत, असेही ते यावेळी म्हणाले. वाशिम येथील ज्येष्ठ सेवाव्रती व प्रख्यात व्यावसायिक गिरधारीलालजी सारडा, IMSचे अध्यक्ष, ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक अस्थिरोगतज्ञ डॉक्टर रणजित देशमुख यावेळी प्रमुख अतिथी म्हणून, तर लोकस्वतंत्राचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, विदर्भ संघटक प्रमुख संतोष धमरकर, जिल्हा कार्याध्यक्ष बुढन गाडेकर यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. अतिथींचे सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छांनी सत्कार करण्यात आले. अध्यक्ष संजय देशमुख यांनी प्रास्ताविकातून आगामी सर्व पत्रकारांना दसरा दिवाळीच्या शुभेच्छा देत व्यक्त करताना शेतकरी श्रमिकांच्या वेदनांप्रती तीव्र संवेदना प्रकट करून शासनाकडून भरीव मदतीच्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी सर्वप्रथम लोकस्वातंत्र्याचे सामाजिक अधिष्ठान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व कर्मयोगी संत गाडगे महाराज यांना वंदन अभिवादन करण्यात आले. शहीद जवान, आत्महत्याग्रस्त शेतकरी, महिला, नैसर्गिक आपत्तीमधील व अपघाती बळी व दिवंगत पत्रकारांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी गिरधरीलाल सारडा यांनी डॉक्टर रणजित देशमुख, सुमन गाडेकर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विचारमंथन सभासदांना सन्मानपत्र, पदाधिकारी नियुक्तीपत्रे व ओळखपत्रांचे वितरण करण्यात आले. खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार सागर मोदी यांची विदर्भ संघटक प्रमुख, प्राध्यापक मोहम्मद फारूक यांची बुलढाणा जिल्हा संघटक प्रमुख, तर अकोला येथील प्राध्यापक प्रकाश डवले यांची राज्य मार्गदर्शक म्हणून नियुक्तीची घोषणा यावेळी अध्यक्ष संजय देशमुख यांनी केली. डॉक्टर गौरव राजाभाऊ देशमुख यांना आचार्य पदवीबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी पुष्पराज गावंडे, धमनराजी यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन देवबापू उर्फ महादेव लुले यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मोहन काडे यांनी केले.